महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून आणि राज्याच्या बांधकाम प्रधान सचिव यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मुंबईकरांची आणि महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी लुटण्याचं काम जे सुरू झालेलं आहे आणि आम्ही त्यांना पत्र देऊन सुद्धा या पत्राचं उत्तर न देता मंत्रिमंडळाची दिशाभूल करण्याचं काम मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य आणि प्रधान सचिव बांधकाम विभाग आणि रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष अनिल गायकवाड यांच्या माध्यमातून जवळपास तीन हजार कोटी रुपयाची लूट शासनाची करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे मंत्रिमंडळाची दिशाभूल केलेली आहे आणि आम्ही दिलेल्या पत्राचं उत्तर न दिल्यामुळे आणि शासनाची फसवणूक केल्यामुळे मी आज या तिघांवरही हक्कभंगाची नोटीस विधानसभेमध्ये मांडलेली आहे आणि विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं की आम्ही हे हक्कभंग समितीकडे हा प्रस्ताव पाठवू आणि त्या पद्धतीची कारवाई करू सांगायचं तात्पर्य असं की लोकप्रतिनिधी कायदा आम्ही जो तयार केलेला आहे विधिमंडळाने केलेला आहे त्यामध्ये लोकप्रतिनिधीच्या पत्राचं उत्तर दिलं गेलं पाहिजे त्यांना माहिती पुरवली गेली पाहिजे पण ज्या पद्धतीच अधिकाऱ्यांमध्ये आमचं कोणीच बिघडवू शकत नाही विधी आमचं काही करू शकत नाही मंत्रालय मंत्रिमंडळही आमचं काही करू शकत नाही ही भावना निर्माण झालेली आहे आणि आम्ही राज्याची तिजोरी लुटली महाराष्ट्राच्या जनतेला लुटलं तरी आमचं कोणी बिघडवू शकत नाही आणि म्हणून मी आज या तिघांच्या विरोधात मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मनीषा म्हैसकर बांधकाम विभागाच्या प्रधान सचिव यांच्यावर आणि

याच्यावरची वेगळी चर्चा आणता येईल विकास कोणाचा झाला या खऱ्या समृद्धीचा विकास झाला समृद्धी कोणाची झाली याच्यावरची चर्चा आपल्याला वेगळी घडवता येईल पण ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधीचा अपमान हे सातत्यानं करतात ता आहेत आणि राज्याची तिजोरी लुटतात आहेत पत्र व्यवहार करूनही याच्यावर मुद्दा म्हणून दुर्लक्ष करण्याचं काम हे लोक करतात म्हणून लोकप्रतिनिधी कायद्यानुसार मी आज या मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य प्रधान सचिव रस्ते विकास महामंडळ आणि रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष अनिल गायकवाड यांच्या विरोधात फक्त मंगाची नोटीस दिलेली आहे मला महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि ज्या पद्धतीनं सत्ता पक्षाचे आमदार आणि मंत्री व्यक्तिगत टीका करतात शेतकऱ्यांच्या बद्दलच अपशब्द बोलतात आहे तर हा माज जो सत्तेच्या लोकांना आलेला आहे हा माज आता लोकांनी उतरवला पाहिजे पडळकर सारखे वाचाळवीर अनेक महाराष्ट्रामध्ये सत्ता पक्षामध्ये निर्माण झालेले आहेत त्यामुळे मला वाटतं की याच्यावर मी काय फार प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही पण ही महाराष्ट्राची संस्कृती नाही एवढंच मी या ठिकाणी सांगशेस बघा निश्चित मुंबईचे रस्ते खराब झाले असं नाही संपूर्ण राज्यामध्ये रस्त्यांची दुरवस्था आहे गड्यांचं साम्राज्य महाराष्ट्रामध्ये आहे आता आमच्याजवळ काही माहिती आलेली आहे कि मधल्या काळामध्ये सत्तेच्या लोकांनी नकली जीआर काढलेत ठेकेदार कडून बांधकाम करून घेतलेत आणि आता शासनामध्ये जेव्हा जेव्हा जवा ते लोक गेलेत ते म्हणले की असं कुठलंही काम मंजूर झालेली नव्हती म्हणजे आता हे नकली जी आर सरकार काढते काय कोण आहे याच्यातला सूत्रधार अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं कामं राज्यात करून घेतले जवळपास आता आपल्याला जी काही माहिती येते एकोणनव्वद हजार कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरचे देणं आहे कॉन्ट्रॅक्टरनी हात केले त्यामुळे मुंबई सकट महाराष्ट्र हे सगळं गड्ड्याचं सा साम्राज्य झालेलं आहे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार मंत्रालयात आणि त्यांच्या खालच्या प्रशासकीय व्यवस्थेपर्यंत पर्यंत आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राची दुरवस्था आपल्याला मुंबई सहित पाहायला मिळते बिलकुल बरोबर आहे की तुम्हाला कोणाच्या फ्रीडमला असं या पद्धतीने अडवण्याचं काम पोलिसांना करता येणार नाही आणि जी कारवाई मुख्यमंत्री करत असतील तर त्याचं आम्ही समर्थन करतो पण राज्यामध्ये आता एक गोष्ट आपल्याला मी या ठिकाणी निदर्शन आणतो ती भूमिका मी मांडली विशेष करून पूर्व विदर्भामध्ये भंडारा गोंदिया गडचोली चंद्रपूर वर्धा नागपूर या भागामध्ये पुराची परिस्थिती आहे अनेक गावाचे संपर्क सुटलेले आहेत सगळीकडे पुराचं थैमान आहे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे घरांचं नुकसान झालेलं आहे जीवितहानी झालेली आहे आणि त्याबद्दलच मी आज सकाळी विधान विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही लक्ष देऊन सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत पण मोठ्या प्रमाणात विशेष करून भंडारा गोंदिया गडचिली चंद्रपूर जिल्ह्यामध्ये उन्हाळीमध्ये धान जे शेतकऱ्यांनी पिकवलेले होते सरकारनी त्याला खरेदीची मंजुरी दिली नाही कोटा दिला नाही त्यामुळे केंद्रावरच ते धान होते आणि त्याही धानाची मोठ्या प्रमाणात खराबी झालेली आहे आणि जे झालेलं नुकसान असेल ते सरकारने भरून द्यावं अशी भूमिका सुद्धा आम्ही विधानसभेत मांडलेली आहे हो मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही सगळे तपासून निर्णय घेऊ अशा आश्वासन मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत दिले ते सांगितलं ते लिमिट वाढलेलं नाही धान खरेदी केंद्रावर झालेलं नाही पण केंद्रावर धान पडलेलं आहे त्यामुळे या पावसामुळे मोठ्या प्रमाणात तो धान खराब झालेला आहे जिकडे तिकडे पाण्याचं आहे जीवितहानी पिकाची हानी आणि पिकवलेलं धान्य खराब आहे हे सरकारच्या निदर्शनास आणलेलं आहे सरकारनी आता या सगळ्या गोष्टीकडे उपाययोजना करण्याच्या बाबतचं आश्वासन आम्हाला विधानसभेत त्यांनी दिलेलं आहे विधानसभेमध्ये एक कोटी मतांची चोरी केली आहे राहुल गांधीने आरोप केला त्याच्यावर सुधीर सुधीर भाऊ म्हणतात की हा सगळा बालिशपणाचा आरोप आहे राहुल गांधींचा आणि देशातल्या जनतेला जर तुम्ही बैमान म्हणत असाल तर बिहार मध्ये हि जनता तुम्हाला माफ करणार नाही असं म्हणतात कसं आहे की सुधीर भाऊ कसे निवडून आलेले आहेत ते त्यांनाही माहिती आहे महाराष्ट्रामध्ये यांचे जे आमदार निवडून आलेत माहितीचे तेही आपल्याला चिमटा घेऊन पाहतात की आम्ही एवढ्या मताने कसे निवडून आलेले म्हणून बोलायचं म्हणून बोलायचं असं नाही लोकशाही आता तुमचं निवडून आलात म्हणून सगळं बरोबर आहे पण तिथं बेईमानी झालेली हे मान्य करतात निवडणूक आयोग स्वतः दिशाभूल करतात निवडणूक आयोगाला हिंमत असेल सुधीर मुनगटीवारांना किंवा निवडणूक आयोगाला तर आम्ही जी माहिती मागवलेली आहे की मतदानाच्या वेळेस पाच वाजता पासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत कोणत्या बुथ किती मतदान झालं त्याच फुटेज आम्हाला द्या आम्ही कोणी कोणाला मत मारलं हे नाही मागत आहे तुम्ही जे व्हिडिओ कॅमेरे लावले होते सीसीटीव्ही जे लावलेले होते कुठल्या बूथवर कुठली लाईन लागली होती एवढीच माहिती आम्ही मागतोय का माहिती लपवत आहे का तुम्ही नियम बदलवत अठ्ठेचाळीस तासामध्ये आणि म्हणून या सगळ्या विषयावर जनतेच्या मनातही संभ्रम आहे आणि या सरकारची परिस्थिती अशी होती पुन्हा आता तो विषय निघाला म्हणून सांगतो हे सरकार बहुमतानं पाश्च बहुमतानं निवडून आल्यानंतरही लोक यांचं स्वागत करायला तयार नव्हतं या सरकार बद्दल अपेक्षा नाही म्हणून तर माज आलेला आहे दोन संघ याच्यामध्ये आमदार निवासामध्ये या कामगाराला मारण्याचं काम या सत्ता पक्षाचे आमदार करतात आहेत हे कशाचा माज आहे जनतेच यांना घेणं देणं नाही हे मेमानीनं निवडून येतात आहेत हेच राहुल गांधी सांगतात आहेत आणि म्हणून जनतेची भीती या सरकारला राहिलेली नाही याचाच अर्थ हे बैमानीने निवडून आलेले आहेत लोकशाहीमध्ये जनतेची भीती सरकारला असली पाहिजे पण आता उलट झालं सरकारची भीती जनतेमध्ये निर्माण झाली ही लोकशाही नाही नाही राहिलेली आहे आणि म्हणून राहुल गांधी जी म्हणतात आहेत ते लोकशाही वाचवण्यासाठी ते सत्तेसाठी नाही ही लोकशाही वाचवायची असेल तर मतदानामधली पारदर्शकता असली पाहिजे अठ्ठेचाळीस तासात तुम्ही नियम नऊ का बदलवला ते सांगा ना अठ्ठेचाळीस तासात केंद्र सरकारने निवडणूक नी? आयोगाच्या पत्रावर तुम्ही नियम का बदलवलेत त्याची माहिती द्या ना ते देणार नाही तुम्ही हो शाळा बंद करायला निघालेत आणि शाळा बंद करायला निघालेत म्हणून સંપર્ક કરાયેલા શાળા વાપરલી થેન્ક યુ